महाराष्ट्रातील 5 लोकसभा मतदारसंघ असे आहेत ज्या ठिकाणी भाजप आणि ठाकरे गटात थेट लढती झाल्या. भाजपनं शिवसेना फोडली, महाविकास आघाडीचं सरकार पाडलं, असे अनेक आरोप प्रत्यारोप झाले. अखेर लोकसभा निवडणूक लागली आणि शिवसेना Uddhav Thackeray गट व भाजपचे उमेदवार आमने सामने उभे ठाकले. कोणते आहेत ते 5 मतदारसंघ ज्या ठिकाणी ठाकरे गट करू शकेल भाजपला घायाळ? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वाट्याला आलेल्या 21 जागांपैकी 5 जागांवर थेट ठाकरे गट आणि भाजपचे उमेदवार आमने सामने उभे ठाकले. ठाकरे गटानं या 5 जागांवर भाजपला घाम फोडण्यासाठी चांगलीच फिल्डिंग लावली. ठाकरे गट या 5 मतदारसंघांत भाजपला घायाळ करणार का? ज्या मतदारसंघांत ठाकरे गट आणि भाजपमध्ये थेट लढती झाल्या ते 5 मतदारसंघ आहेत तरी कुठले? पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सांगली, चंद्रहार पाटील, शिवसेना ठाकरे गट वर्सेस संजय काका पाटील, भाजप. रत्नागिरी सिंधुदुर्ग, विनायक राऊत, शिवसेना ठाकरे गट वर्सेस नारायण राणे, भाजप. जळगाव, करण पवार, शिवसेना ठाकरे गट वर्सेस स्मिता वाघ, भाजप. पालघर, भारती कांबडी, शिवसेना ठाकरे गट वर्सेस हेमंत सावरा, भाजप. आणि मुंबई उत्तर पूर्व, संजय दिना पाटील, शिवसेना ठाकरे गट वर्सेस मिहीर कोटेचा, भाजप. एकूणच काय तर पक्ष फुटल्यानंतर Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पहिल्यांदाच भाजप विरुद्ध लढली. आता उद्धव ठाकरेंच्या मागे उभे असलेले शिवसैनिक या 5 जागांवर भाजपचा सुपडा साफ करणार का, याचा निकाल येत्या 4 जून रोजीच कळणार. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.